श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. आपला मुख्य जो दरवाजा असतो तो खूप महत्त्वाची भूमिका निभावत असतो. आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ह्या गोष्टी केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपण करणार आहोत. स्वस्तिक काढणार आहोत, उंबरठा लेपन करणार आहोत, दिवा प्रज्वलित करणार आहोत, सगळ्या काही गोष्टी करणार आहोत. पण मुख्य जे असतं, माता Lakshmi ज्या ठिकाणी विराजमान होते ते जी जागा असते ती म्हणजे यंत्र असते. तर असं एक यंत्र मी तुम्हाला सांगणार आहे किंवा स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवेल. हे यंत्र आपल्याला मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. हे यंत्र आपण काढल्याने त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. माता Lakshmi खेचून घ्यायचं काम करत असतात हे यंत्र, म्हणून आपल्याला हे यंत्र हे कुंकवाने काढायचं आहे. आता ते यंत्र मी साईडला फोटो देईल तुम्हाला तर, आणि इथे पण दाखवते. तर आपल्याला हे यंत्र काढत असताना बघा या पद्धतीने काढायचं आहे. हे जे दिसत आहे आपल्याला या पद्धतीने यंत्र येईल. तर हे यंत्र आपल्याला कुंकवानेच आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती जिथे आपण बघा 64 योगिनी यंत्र लावलेलं आहे बरोबर, त्याच्याजवळ स्वस्तिक राहील, स्वस्तिक इकडच्या बाजूला शुभ लाभ देखील राहील. त्याच्यावरती म्हणजे वरचा भाग जो असतो, फ्रंट भाग जो असतो, समोरचा येत असतो, त्या ठिकाणी आपल्याला हे यंत्र काढायचं असतं. यंत्र काढत असताना वरती आपल्याला लिहायचं आहे ओम श्रीम श्रीये नमः, वरती लिहायचं, यंत्र काढायचं आहे. यंत्राच्या म्हणजे आपल्या डाव्या बाजूला यंत्राच्या उजव्या बाजूला लाभम लिहायचं आहे आणि उजव्या बाजूला देखील लाभम लिहायचं आहे. दोघी बाजूंना लाभम लिहायचं आहे आणि खालच्या बाजूला शुभम लिहायचं आहे. हे लक्षात घ्या. मी तुम्हाला यंत्र जे आहे ते पुढे टाकून देते, पण या पद्धतीने हे यंत्र काढायचं आहे. आता हे यंत्र कसाचं आहे बघा, ओम श्रीम श्रीये नमः म्हणजेच काय, श्रीम हा बीज मंत्र माता लक्ष्मीचा मानला जातो आणि म्हणून हे यंत्र आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती काढायचं आहे. हे कुंकवाने काढायचं आहे. जेव्हा आपण पूजा करत असतो आपल्या घरामध्ये, जेव्हा आपण केसुनी आणतो तेव्हा आपल्याला या यंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहायचं आहे, धूप दीप या यंत्राला आपल्याला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने सोपी पूजा करायची आहे. आणि दुसरं म्हणजे बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामधली दरिद्रता जी काही असते, आपल्या घरातील कटकटी ज्या असतात त्या जेव्हा बाहेर पडतात, म्हणजेच काय याचा अर्थ अलक्ष्मी जेव्हा आपल्या घरातून बाहेर पडते तेव्हाच आपल्या घरामध्ये माता Lakshmi या वास करत असतात, अशी मान्यता आहे. ज्या घरामध्ये अलक्ष्मी असते तिथे माता Lakshmi वास करत नाही. कुठल्याही घरात बघा तुम्ही, Lakshmi राहील किंवा अलक्ष्मी राहील, म्हणून आपल्या घरातील अलक्ष्मी जर बाहेर काढायची असेल, कटकटी दरिद्रता जे काही असेल, आजारपण ते बाहेर काढायचं असेल तर आपल्याला एक उपाय लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घराचे दार, दरवाजा, खिडक्या ज्या असतात त्या उघड्या ठेवायच्या आहेत रात्री 12 वाजेपर्यंत. दिवे जे असतात ते सुद्धा आपल्याला प्रज्वलित ठेवायचे आहेत, हे लक्षात घ्या. रात्री 12पर्यंत जेवढे दिवे होऊ शकतील तेवढे प्रज्वलित ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आपण सुद्धा जागरण करायचं आहे त्या दिवशी. आपल्या सेवा वगैरे ज्या राहिलेल्या असतील त्या पूर्णत्वाला करायच्या, म्हणजे पूर्ण करायच्या, पूर्णत्वाला न्यायचे 12पर्यंत आणि जागरण करायचे. सगळ्यांनी आपण गोंधळ करायचा नाही, फटाके वगैरे फोडायचे नाहीत. पूजा करत असताना शांततेत पूजा करावी. आणि रात्री 12 वाजला की 12च्या ठोक्याला आपल्याला काय करायचंय, आपल्या घरातील शेवटची जी भिंत असते बघा, शेवटची जी भिंत असते त्या भिंतीपासून आपल्याला आपला जो जुना झाडू आहे, जो आपण आता वापरत आहोत, आपण नवा झाडू आणला लक्ष्मीपूजनाला आपण पूजन करणार आहोत, पण जुना झाडू जो असतो तो आपल्या घरातील शेवटची भिंत जी असते तिथून आपल्याला म्हणजे झाडत यायचे. झाडत म्हणजे झाडू टेकवायचा आहे पण तो उचलायचा नाही. तो झाडू खाली जमिनीला लावला की तो झाडू असाच्या असा आपल्याला उंबरठ्यापर्यंत न्यायचा आहे. अंथरुणं वगैरे टाकलेले असतील तर ते बाजूला करा किंवा रस्त्यामध्ये अंथरुणं टाकू नका 12 वाजेपर्यंत तरी, कारण तो झाडू आपल्याला उचलायचा नाही. एकदा का शेवटच्या भिंतीला टेकला आपण तो झाडू की आपण उंबरठ्यापर्यंत तो झाडू आपल्याला आणायचा आहे. आणल्यानंतर तो झाडू तिथे आपल्याला आपटायचा आहे. आपटल्यानंतर आपल्याला एक फड तोडायचं आहे झाडूचं आणि ते बाहेर फेकायचं आहे. या पद्धतीने करायचं आहे. आणि हे सगळी क्रिया करत असताना जेव्हा आपण झाडू आपण नेत असतो तेव्हा आपल्याला एक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. तो म्हणजे काय, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण, अलक्ष्मी निस्सारण असं म्हणत म्हणत आपल्याला तो झाडू तिथे न्यायचा आहे. उंबरठ्यापर्यंत असाच न्यायचा आहे, उचलायचा नाही. परत एकदा सांगते मी, शेवटची भिंत कोणती आपल्या घरातली ती बघा, तिथे आपण झाडू टेकला की तो उचलायचा नाही, तो तसाच आपण म्हणजे झाडू न्यायचा आहे, झाडत झाडत पण उचलायचा नाहीये, जमिनीलाच टेकलेला राहू द्यायचा. आणि मेन उंबरठा जो असतो तिथे त्याला आपटायचा आहे, एक फड तोडून बाहेर टाकायचा आहे. आणि हे क्रिया करत असताना आपल्याला अलक्ष्मी निस्सारण असं म्हणायचं आहे. ठीक आहे, कळलं असेल आता तुम्हाला. आता बघा, काही काही ठिकाणी हा झाडू जो असतो हा बाहेर सुद्धा ठेवला जातो. जेव्हा आपण हे क्रिया करतो तेव्हा तो झाडू बाहेर टाकला जातो आणि तो झाडू परत घरात घेत नाही. जुना झाडू असतो तो बाहेर टाकला जातो आणि नवा जो झाडू असतो तो दुसऱ्या दिवसापासून आपण वापरत असतो. तर बघा, ही गोष्ट करायची आहे. आता बऱ्याच वेळा तुमच्या घरात जर तर बघा, तुमच्या घरामध्ये जर एखादी वेळेस कटकटी झाल्या किंवा तुमच्या घरामध्ये एखादी बाधित व्यक्ती आली किंवा तुम्हाला वाटत आहे की एखादी व्यक्ती आल्यानंतर आमच्या घरामध्ये कटकट होत असते असं तुम्हाला जाणवत असेल की ही व्यक्ती आल्यानंतर आमच्या घरात नजर लागते किंवा वाईट दोष येत असतात, तर ती व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा तुम्ही ही क्रिया करू शकता. फक्त आपल्याला तो झाडू असतो त्याचं एक फड तोडून बाहेर टाकायचा आहे आणि या पद्धतीनेच आपण म्हणायचं आहे अलक्ष्मी निस्सारण म्हणत म्हणत आपल्याला हा झाडू असा टेकवत न्यायचा आहे, उंबरठ्यावर आपटायचा, एक फड आपण बाहेर टाकायचं आणि या पद्धतीने करायचं आहे. हे केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते, Lakshmi माता स्थिर राहण्यास मदत होत असते. ठीक आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 12 वाजता करायच्या आहेत आणि ही जी सेवा आहे ती आवर्जून आवर्जून सगळ्यांनी करायची आहे. माता Lakshmi आपल्या घरात कोणत्या रूपात येतील ते आपल्याला माहिती नाही, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आवश्यक अशा करायच्या आहेत आणि सगळ्यांनी ही गोष्ट लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 12 वाजता करायचीच आहे. आवर्जून करा, कारण तुम्ही एवढ्या सेवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करणार आहात आणि तुम्ही जर ही मेन सेवा चुकवली तर तुमच्या सेवेचा काही म्हणजे त्याचा इफेक्ट नाही असं मला तरी वाटतं. कारण आपल्या घरातील अलक्ष्मी जी वर्षभरात जे घाण साचलेली असते ती बाहेर जाईल तेव्हा माता Lakshmi आपल्या घरात वास करत असतात. ठीक आहे, तर नक्कीच ही सेवा सगळ्यांनी करा. चला मग, सांगितलेली सेवा खूप खूप महत्त्वाची आहे आजची आणि सगळ्यांनी ही सेवा करा असंच सांगेल आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.